Sir, sir.
पत्रिका आपण महाराष्ट्र शासनाच्या मार्फत वितरित करतो. तर ह्याचे कसं आहे की साधा आपल्याला तो उपलब्ध होतो. आणि ही अधिस्वीकृती पत्रिका जी आहे यामध्ये श्रमिक पत्रकार, श्रमिक छायाचित्रकार, स्वतंत्र व्यावसायिक पत्रकार, छायाचित्रकार, दैनिकांचे, साप्ताहिकांचे संपादक आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे जे काही प्रतिनिधी आहेत तर त्यांची ठराविक सेवा झाल्यानंतर आणि ती सवेतन सेवेत असतील तर अशा व्यक्तींना आपल्या जिल्हा माहिती कार्यालयाकडून एक फॉर्म देऊन त्याच्याकडून फॉर्म भरून घेऊन तो विभागीय अधिस्वीकृती समितीवर ठेवला जातो आणि त्याच्यानंतर तो राज्य अधिस्वीकृती समितीवर ठेवला जातो. तर त्यांच्याकडून आपल्याला हे राज्य अधिस्वीकृती समिती मंजूर करल्यामुळे अधिस्वीकृती पत्रिका मिळते. तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे आता मी या ठिकाणी बेळगावच्या ठिकाणी आले असल्यामुळं काही मर्यादा आहेत. महाराष्ट्रामध्ये जसं बोललं जातं तसं बेळगावमध्ये त्याचे काही असते, नॉर्म्स असते. पण या ठिकाणी मी पाहतो की आपण जास्तीत जास्त ज्येष्ठ पत्रकार या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर मी आपल्याला जरा ज्येष्ठ पत्रकारांच्या बाबत अधिस्वीकृती कशी मिळेल या संदर्भात मी जरा आपल्याला थोडंसं मार्गदर्शन करेल की आपण थोडंसं ऐकून घ्यावं. तर ज्येष्ठ पत्रकारासाठी महत्त्वाची अट आहे की 30 वर्षाची सेवा पूर्ण असणे पत्रकारितेमध्ये आणि वय वर्ष 60 ही जो नॉर्म्स आहे तो ज्येष्ठ पत्रकारांसाठी आहे. तर आपण ज्या वृत्तपत्रात काम करत असाल तर त्या 30 वर्षापूर्वीचं आपलं नियुक्तीपत्र, त्याच्यानंतर आपण प्रत्येक वर्षी काम केलं असेल त्यावेळचे सवेतनाचे पुरावे, त्यानंतर तुमची कात्रण आणि हे सगळं आहे हे फक्त एका कोऱ्या कागदावर, साध्या कागदावर अर्ज करायचे. यासाठी आपल्याला शासनाचा जो नियमित फॉर्म आहे तो काही भरायचा नाही. तर तो शासनाचा जो नियमित फॉर्म आहे तो फक्त याच्यासाठी लागू आहे इतर वर्गासाठी. आणि फक्त ज्येष्ठ पत्रकारांसाठी महत्त्वाचे म्हणजे काय की नियुक्तीपत्र जे 30 वर्षापूर्वीचं आहे ते अत्यावश्यक आहे, कारण त्याच्याशिवाय आपण त्यांची 30 वर्षाची सेवा काउंट करू शकत नाही. तर माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे की आपण जर अशा प्रकारे अर्ज करणार असाल तर 30 वर्षापूर्वीचं वेतन प्रमाणपत्र असावं, त्यानंतर आपलं नियुक्तीपत्र असावं, त्याच्यानंतर आपली कात्रणं असावी आणि ज्या ज्या वेळेला आपली कात्रण असते त्या बायलाईन कात्रण असते तर ते अधिक चांगलं राहतं. नसेल तर त्या त्या संपादकांनी ते सर्टिफाईड करून दिलं पाहिजे की बाबा ही कात्रण यांनीच लिखाण केलेलं आहे. अशा पद्धतीनं आपण जर 30 वर्षाचे पुरावे, सबळ पुरावे सर्व सादर केले आणि ते आमच्या जिल्हा माहिती कार्यालयाकडे आज सादर केले तर आपण त्यासाठी अधिस्वीकृती पत्रिका वितरित करू शकतो. आपल्या बेळगाव जिल्ह्यामध्ये आतापर्यंत साधारण 3 अधिस्वीकृती पत्रिका वितरित झालेल्या आहेत, पण त्याच्यामध्ये ज्येष्ठांचा समावेश नाही. तर आपल्याकडून जर इथं बऱ्यापैकी ज्येष्ठ पत्रकार दिसत आहेत त्यांनी ज्येष्ठ पत्रकारांसाठी अर्ज करावा. अधिक माहिती काही लागत असेल तर आमचे सर पण थोडंसं बोलणार आहेत, देशपांडे सर पण बोलतील.
तर माझी एक विनंती आपल्याला असेल की अधिस्वीकृतीचा अर्ज करताना आपण किमान एक 7 ते 8 दिवसापूर्वी करावा, कारण आम्हाला त्याच्यामध्ये छाननी करता येईल. त्याच्यानंतर अधिस्वीकृतीमध्ये 1 ते 34 कॉलम आहे. मी आता ज्येष्ठ पत्रकार सांगितलं, जनरल पत्रकार सांगतो, तर 1 ते 34 कॉलम आहे. तर प्रत्येक संवर्गाला ते कॉलम वेगवेगळे आहेत. म्हणजे जसं की श्रमिक पत्रकार असतील, श्रमिक छायाचित्रकार असतील, संपादक असतील, साप्ताहिकांचे संपादक असतील, तर त्यांच्यासाठी तो तो कॉलम लागू आहे. तो कॉलम आपण सगळ्यांनी व्यवस्थित भरून तो फुलफिल फॉर्म करायचा आहे. त्यानंतर अधिस्वीकृती अर्ज नाव, पत्ता, जन्म आणि आपला संपर्क क्रमांक आहे तो एक स्पष्टपणे लिहावा. आपलं जे नाम आहे, पदनाम, जर काय होतं की पहिल्यांदा आपल्याला बातमीदार म्हणून नियुक्ती केलेलं असतं, नंतर आपली सेवा बघून आपल्याला प्रमोशन मिळतं किंवा आपलं पद बदलतं किंवा मध्येच आपली सेवा जर खंड होत असेल तर तसाही उल्लेख असला पाहिजे. कारण काय की तसं नसेल तर आपल्याला 3 वर्षाची सेवा काउंट करता येत नाही. 3 वर्ष सेवाची पत्रकारिता व्हायला लागते, त्याशिवाय आपल्याला अधिस्वीकृतीला आपण एलिजिबल किंवा पात्र होत नाही. तर अर्जामध्ये नमूद करताना आपण ज्या ज्या वृत्तपत्रात काम केलंय त्याची नियुक्तीपत्र आणि तुम्ही जर सोडला असेल तर तिथले सोडलेल्याचं पत्र आणि तुम्ही ज्या नवीन वृत्तपत्रात दाखल झाले ती वृत्तपत्राचं नाव आणि त्याची नियुक्तीपत्र यासोबत जोडणं अत्यावश्यक आहे. तर शासनादेशातील निर्णयानुसार म्हणजे जसं की बाबा आता ज्येष्ठ पत्रकार सोडून इतरांना अधिस्वीकृती मिळत असेल तर 12वी पास, म्हणजे महाराष्ट्रामध्ये 12वी पास आहे आणि छायाचित्रकारांना 10वी पास ही अट आहे. तर आपल्या कर्नाटकमध्ये जर 12वी पासला समकक्ष महाराष्ट्राच्या जी कुठली डिग्री आहे ती यासोबत जोडणं अत्यावश्यक आहे. कारण आपले जे इतर जे हे आहेत, श्रमिक पत्रकार, छायाचित्रकार, स्वतंत्र विषय छायाचित्रकार, साप्ताहिक संपादक यांना 12वी पासची अट केलेली आहे. 12वी पासचा दाखला जोडणं अपेक्षित आहे.
राज्य अधिस्वीकृती समितीचे जे अध्यक्ष आहेत यदुभाऊ जोशी, सुदैवानं आम्ही त्यांच्यासोबत काम केलं आहे. समीरजींनी आणि मी दोघंही आम्ही त्या समूहातून आलो असल्यामुळं आम्ही त्यांच्यासोबत सातत्याने संपर्कात असतो. आज येताना आम्ही त्यांच्याशी बोललो तर त्यांनाही खूप आनंद झाला की आपण आपल्या बेळगावच्या सहकाऱ्यांनाही या संदर्भात एक कार्यशाळा म्हणून एक मार्गदर्शन करतो आहे. तर मला सांगायला एक आनंद होतो की मी दिल्ली येथे काम केलं आहे. नवी दिल्लीला मी 7 वर्ष सुरुवातीला माझ्या करिअरचा काम केलं होतं आणि महाराष्ट्राबाहेरचं गोवा ऑफिसलाही मी जाऊन आलो आहे आणि त्यानंतर आता इथे बेळगावला यायची आज मला संधी मिळाली आहे. बृहन महाराष्ट्र मंडळांच्या समन्वयामध्येही मी दिल्लीत खूप काम केलं आहे. म्हणजे इंदोर पासून कलकत्त्यापर्यंत. मग तुम्हा मंडळींचं जे म्हणजे जी सचोटी असते, जे दुःख असते आणि जी भाषेबद्दलची आत्मीयता असते याची जाणीव मला त्या पद्धतीने ही वेगळी आहे. कारण महाराष्ट्रात राहून मराठी भाषेच्या संदर्भात काम करणं हे ठीक आहे, परंतु बाहेर राज्यामध्ये राहून, बाहेर ठिकाणी राहून ज्या पद्धतीनं भाषेच्या संदर्भात म्हणा, आपल्या अस्मितेच्या संदर्भात म्हणा, आपल्या संस्कृतीच्या संदर्भात जी काम आणि ज्या जिद्द आणि चिकाटीने, सचोटीने तुम्ही करतात, ते खरोखर म्हणजे सगळ्यांसाठी, आमच्या सगळ्यांसाठी भूषणावह असते आणि आम्हाला त्याच्या संदर्भात प्रचंड आदर असतो. दिल्लीमध्ये असताना मध्ये एक विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना एक मोठा कार्यक्रम झाला होता, ज्यामध्ये बृहन महाराष्ट्र मंडळाच्या मोठ्या प्रमाणात सगळ्या संस्थांना बोलवण्यात आलं असतं. तुमच्यापैकी काही लोक त्या याच्यामध्ये सहभागी झाले असाल. तर त्या ठिकाणी सुद्धा काही बृहन महाराष्ट्राच्या संदर्भात काही भूमिका शासनाच्या आहेत आणि त्या भूमिकेतून अनेक गोष्टी केल्या जातात. आता काही गोष्टी पाठपुराव्याच्याही असतात. मी नेहमी असं सांगत असतो की आमचं जे मंत्रालय आहे त्या मंत्रालयामध्ये जर सुई असेल पडलेली तर ते आपण खूप पाठपुरावा केला तर सापडू शकतो, नाहीतर हत्ती सुद्धा दिसत नाही. तर त्याच्यामुळं पाठपुराव्याला खूप महत्व आहे आणि सुदैवानं पाठपुरावा तुमचा जे काही मागण्या आहेत किंवा ज्या काही तुम्हाला असं वाटतं की ह्या ह्या पत्रकारांच्या संदर्भातल्या ज्या मागण्या आहेत आणि जे राज्य शासनाला जे काही करणं शक्य आहे, तर मला असं वाटतं की आता अशा पद्धतीच्या म्हणजे अशा पद्धतीचं तिथे शासन आहे आणि विशेषतः आपले जे मुख्यमंत्री आहेत त्यांना पत्रकारांच्या संदर्भातल्या याच्यामध्ये खूप म्हणजे ते अतिशय आत्मीयतेनं प्रत्येक गोष्टीला बघतात. त्यांच्यासोबत त्यांच्या हाताखाली काम करायची संधी मिळाली म्हणून मी हे सांगू शकतो. मी श्रमिक पत्रकार संघाचाही सदस्य होतो, मराठी पत्रकार संघाचाही सदस्य होतो आणि तिथल्या प्रेस क्लबचाही सदस्य होतो. मी जवळपास 13 वर्ष पत्रकारितेमध्ये काम केलेलं आहे आणि पत्रकार, पत्रकारांमधलं राजकारण, पत्रकारांमधल्या संघटना, त्यांच्यामधल्या वाद, त्यांच्यामधल्या मागण्या आणि मग त्याच्यातून काय निष्कर्ष शेवटी निघतात आणि त्याच्यासाठी किती आपल्याला श्रम घ्यावे लागतात आणि या सगळ्या कामामध्ये राजाश्रय किती महत्वाचा असतो हे मला माहिती आहे. काही ठिकाणी असा राजाश्रय खूप मिळतो तर तिथे मग असं सगळा राजवैभवी थाट असतो आणि काही ठिकाणी मग पत्रकारांकडे आणि त्यांच्या संघटनांकडे प्रचंड दुर्लक्ष होते. तर सातत्यानं पाठपुरावा करणं गरजेचं आहे. मी एवढंच तुम्हाला प्रॉमिस करू शकतो की आता ज्या काही मागण्या असतील किंवा ज्या काही तुम्हाला महाराष्ट्र शासनाकडून अपेक्षित असेल किंवा पत्रकार म्हणून ज्या गोष्टी आपल्या महाराष्ट्र शासनाने आपल्यासाठी सुरू केलेल्या आहेत आणि त्याची चांगली अंमलबजावणी व्हावी, तर त्याच्यासाठी माझ्या अधिकारात असणारी एक गोष्ट आणखी मी आज इथे सांगू इच्छितो की यानंतर तुम्ही जिल्हा माहिती कार्यालयाकडे जे अर्ज करणार आहात, आता ज्यांनी तुम्हाला एक मार्गदर्शन केलं ते आपण त्यांच्याशी संपर्क साधा. आम्ही आपल्याकडनं बेळगावचा येणारा जो अर्ज आहे त्याच्या संदर्भात तो जिल्हा माहिती अधिकाऱ्यांकडे जरी जात असला तरी आमच्याही सोबत संपर्क साधा. आम्ही त्याच्यामध्ये मार्गदर्शन करू. पहिल्यांदा आमच्याकडनं मार्गदर्शन घ्या. रणजित स्वतः तुम्हाला मार्गदर्शन करतील. वाटल्यास माननीय अध्यक्ष महोदयांनी काही सूचना केल्या आहेत मला येताना, तर त्यांच्या सूचनेप्रमाणे आपण त्याच्यामध्ये एक विशेष लक्ष घालू. आमच्या वतीने अध्यक्ष साहेबही लिहितील, मीही त्याच्यामध्ये हे करेल की आम्ही राज्य अधिस्वीकृती समितीला विनंतीही करू की म्हणजे बेळगाव सारख्या ठिकाणावरून आता बहुतेक ज्येष्ठ पत्रकार आहेत, पण माझी अशी हे आहे की कार्यक्रमांना बहुतेक ज्येष्ठच राहतात, प्रत्येक ठिकाणचं हेच आहे. तरुण आपल्या तिकडे कार्यरतही असतात, पण काही तरुणांनीही त्याच्यामध्ये सहभागी व्हावं. मला म्हणजे फार जास्त माहिती नसल्यामुळं काही बोलणं धाडसाचं होईल, परंतु ही जी प्रक्रिया आहे ही भाषेची निरंतर सेवा करण्याची प्रक्रिया आहे आणि याच्यामध्ये पत्रकार कधीच मागे नसतो. त्याच्यामुळे येणारी जनरेशन ही त्याच पद्धतीने आहे. त्याही जनरेशनला आता आपल्याला समजून घ्यावं लागतात, आपल्यामध्ये बदल करावं लागतात. पत्रकारितेमध्ये आलेले बदल आता आपण ऍक्सेप्ट करतच आहोत. मोठ्या प्रमाणात आता डिजिटल पत्रकारितेकडे आपण वळतो आहे आणि डिजिटल पत्रकारितेच्या संदर्भात मोठे कायदेही होत आहेत. राज्य शासन सुद्धा या सगळ्या बदलाला जवळून बघत आहेत. आमच्याकडनं बऱ्याच गोष्टी आता तेही मागत आहेत. आता युट्यूबवर असतील, त्याच्यानंतर ज्यांचे वेबसाईट आहेत, चॅनल्स आहेत, या सगळ्यांना आम्ही म्हणजे सगळीकडे आता आम्ही ऍक्सेप्ट करतोय त्यांना. ठीक आहे की त्यांना आम्हाला काही I card देता येत नाही, अधिस्वीकृती देता येत नाही सध्या, पण आम्ही त्यांची नोंद ठेवतोय. माझी तुम्हालाही विनंती आहे की तुमचाही जो विस्तार आहे तो त्या पद्धतीने तुम्ही करा, त्याही लोकांना सामावून घ्या. कारण आपलं संख्याबळ, कारण आता प्रिंट हीच पत्रकारिता जे होती किंवा 90च्या नंतर आपल्याला इलेक्ट्रॉनिक्स माध्यमांमध्ये आपण प्रवेश केला तर आता आपलं प्रिंटचं काय होईल, तर प्रिंटला कधीच भीती राहणार नाही, प्रिंट लागणारच आहे. आणि प्रिंट माध्यम हे कसं आहे की एकदम संजीवनी मिळालेलं माध्यम आहे. ते जोपर्यंत माध्यमांचं जग आहे तोपर्यंत प्रिंटला तर भीती नाही आहे. परंतु यासोबत आपल्याकडे म्हणजे आता तुम्ही सगळेच माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहात, पण तरीही आपण 90च्या सुमारास ज्यावेळेस इलेक्ट्रॉनिक्स माध्यम आलं त्यानंतर आपल्या प्रिंटमध्ये आपल्या प्रचंड सुधारणा झाल्या. आता तेच सोशल मीडियानेही केलेले आहे. ते सोशल मीडियाच्याही माध्यमातून आता आपण जसं लोकमत वगैरे सारख्या मोठ्या वृत्तसमूहाने तर हा मीडिया सुद्धा अडॉप्ट केलेला आहे त्यांनी. तर त्यांची प्रिंट राहतेच, इलेक्ट्रॉनिक प्रिंट त्याची वृत्तपत्रांची, तुमच्या सगळ्यांच्या वृत्तपत्रांच्या इलेक्ट्रॉनिक प्रिंट हे ते या गोष्टींकडे आपल्याला आता लक्ष घालावं लागेल. म्हणजे हा जो बदल आहे समाज माध्यमांमधला जो बदल आहे तो बदल आपल्याला करावा लागेल. म्हणून आता माध्यम सगळ्यांच्या हातात गेलेली आहे.
म्हणजे त्याचे फायदे तोटे याच्यावर वेगळं आपण चर्चा करू शकतो. पण माध्यमांची जी काय बिलॉंगिंग जे होतं, जे आपली मोनोपल्ली जी होती ती आता आपल्या जवळ राहिलेली नाही. त्यामुळे अशा काळामध्ये आपल्याकडे एक प्रचंड कॉम्पिटिशन आलेली आहे. त्यामुळे आपल्याला ती नवीन माध्यमं शिकणं खूप गरजेचं आहे. पुन्हा एकदा तुम्ही सगळ्यांनी मला या ठिकाणी बोलावलं, सत्कार केला आणि खूप छान वाटलं. माझं पहिलाच येणं आहे ते या शहरामध्ये, तर ती त्याची वारंवारताही वाढेल असाही मी प्रयत्न करेन. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथी, त्यांच्या स्मृतीस मी अभिवादन करतो. संयुक्त महाराष्ट्र या चळवळीमध्ये ज्यांनी प्रचंड मोठी कामगिरी केली आणि सर्वसामान्य जनतेला जागा करण्याची भूमिका ज्यांनी घेतली त्या अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती आहे. त्यांनाही मी आजच्या या महत्वाच्या दिवसानिमित्त अभिवादन करतो. आज या ठिकाणी पत्रकार संघाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या सोबतच जाणीवपूर्वक आम्ही आज या ठिकाणी शापूरकर साहेबांच्या सूचनेला मान्यता देऊन आम्ही त्याच वेळी यायचं ठरवलं होतं की आपल्याला बेळगावच्या पत्रकारांना भेटायचं आणि म्हणून माझ्या समवेत असलेले उपसंचालक प्रवीण टाके साहेब, पवार, अनिल यमकर आज या ठिकाणी बेळगावपासूनच जवळ असलेल्या आजऱ्यामध्ये मी लहानाचा मोठा झालो, तेव्हा बेळगावबद्दल मला नवीन सांगण्याची गरज नाही. ते सगळे प्रश्न आणि इथला सगळा संघर्ष या सगळ्या सीमा प्रश्नाच्या संदर्भात कोल्हापूरच्या पत्रकारांनी वारंवार जागल्याची भूमिका घेतलेली आहे, याची तुम्ही सुद्धा साक्षीदार आहात. ज्या ज्यावेळी कोल्हापूरमध्ये मुख्यमंत्री असू दे, उपमुख्यमंत्री असू दे, मोठे नेते असू दे, ते येतात त्यावेळी बेळगावच्या सीमा प्रश्नाशी संबंधित विविध संघटनांचे अधिकारी पदाधिकारी कोल्हापूरला यायचे. त्यांची वेळ घेण्यापासून शासकीय विश्रामगृहावर त्यांची गाठभेट घालून देऊन निवेदनाचे झेरॉक्स काढून देईपर्यंत जे जे आम्हाला शक्य असायचं ते आम्ही त्यावेळी करायचो आणि अजूनही करतो. याचं कारण म्हणजे तुम्ही जे इथं सोसताय त्याची आम्हाला जाणीव. मगाशी टाके साहेबांनी उल्लेख केला इंदूरचा, मध्य प्रदेशचा असू देत किंवा आणखी काही राज्यातल्या भवन मंडळांचा असू देत, भाषिक भगिनीच्या माध्यमातून काम करणं वेगळं आणि जिथं तुम्ही मराठी बोलल्यानंतर काठी उगारली जाते त्या प्रदेशामध्ये प्रत्यक्ष मराठी पत्रकारिता करणं ही वेगळं. तेव्हा वर्षातले असे अनेक दिवस, एक 15-20 वर्षापूर्वीचा काळ होता असे यायचे की 2-2 दिवस बेळगाव बंद असायचं, ही वस्तुस्थिती आहे. तरीही भारताच्या एकूण समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये, सांस्कृतिक क्षेत्रात बेळगावचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे, वेगळं स्थान आहे. आणि म्हणून मग अखिल भारतीय काँग्रेसचं अधिवेशन बेळगावमध्ये झालं, नाट्यसंमेलन झालं, अगदी हल्ली हल्ली ते नाट्यसंमेलन झालं, साहित्य संमेलन यदी फडकेंचा मगाशी उल्लेख झाला ते झालं.
पु ल देशपांडेंसारख्या मान्यवरांनी या बेळगावमध्ये अनेक वर्ष व्यतीत केलेली आहे, मराठीची सेवा केलेली आहे. बेळगाव हे फक्त कुंदा आणि मांड्यापुरतं प्रसिद्ध नाही, तर इथल्या दिल लगाव माणसांसाठीही प्रसिद्ध आहे. आणि एकीकडं मनापासून प्रेम करणाऱ्या माणसांच्या पासून ते इतकी वर्ष एका प्रश्नासाठी झगडणारी, लढणारी, भांडणारी आणि सोसणारी माणसं म्हणूनही बेळगावची ख्याती. परिस्थिती सगळी बदलत निघाली हे तुम्हालाही मान्य आहे आणि दिसतंय सगळं. माध्यमातली तर परिस्थिती प्रचंड, कोरोनानंतर तर या सगळ्यामध्ये फार मोठा बदल झाला. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये एकीकडं स्थानिक प्रशासन तुमच्या विरोधामध्ये, एकीकडे मराठी भाषा वापरण्यावर मर्यादा, सहकार्य करतो म्हणणारे, पाठबळ देतो म्हणणारे इथनं 600 किलोमीटरवर, अशा सारख्या परिस्थितीमध्ये वृत्तपत्र चालवणं, साप्ताहिक चालवणं, पाक्षिक चालवणं, मराठी मासिक चालवणं, त्याला वाचक मिळवणं, त्याला आवडतील असे विषय देणं आणि अनेकांना आवडणार नाहीत असे सुद्धा विषय मांडणं, अशी सगळी कसरत गेली तुम्ही अनेक वर्ष करत आहात. म्हणून टाकेसाहेब म्हणले तसं आम्ही तर वेगळं काय सांगायची काही गरज नाही, तुम्ही सगळे केलेलं आहे, करून बसलेलं आहे तुम्ही सगळं. आणि आता सगळ्यांच्या तुमच्या आणि आमच्या नजरा ह्या दिल्लीकडे लागलेल्या आहेत. दरवेळी सरकार महाराष्ट्राचं बदलतं, सीमा प्रश्नाची उच्चाधिकार समिती, मंत्री समिती, समन्वय समिती घोषित केली जाते, बैठका मात्र लवकर होत नाही, ती वस्तुस्थिती आहे. आणि या सगळ्यामध्ये पत्रकारांचे प्रश्न कुठेतरी फार लांब दूरवर असे आहेत, हे वास्तव आहे आणि ते मान्य करावं पाहिजे. आणि म्हणून जेव्हा शहापूरकर आणि त्यांची सगळी मंडळी कोल्हापूरमधल्या गेल्या महिन्यात झालेल्या आमच्या आदेश स्वीकृती समितीच्या राज्याच्या बैठकीला आली, त्यावेळी आम्ही राज्याचे अध्यक्ष यदू जोशी यांची गाठभेट घालून दिली. आणि त्याच वेळी मग आम्ही आणि टाके साहेबांनी निर्णय घेतला की आपण बेळगावला जायचं, परंतु किमान बोलण्यानं तरी एकमेक आपण जवळ येऊ आणि थोडेफार प्रश्न समजून घेऊन त्याची मांडणी करता येईल याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. म्हणून इथं आल्यानंतर फार मोठं आश्वासन देण्याचं आमच्या हातात नाही, हे वस्तुस्थिती आहे, त्याला आमच्या मर्यादा आहेत, आम्हाला इथे माहिती आहे. कारण कुठल्या साप्ताहिकाचा RNI कुठला आहे, मान्यता त्याला शासन मान्यता आहे की नाही, शेवटी शासनाकडून काहीतरी द्यायचं म्हटलं की त्याला नियमावली आखावीच लागते, त्या नियमात बसेल तेच करावं लागतं. हे सगळं होत असताना मी रणजित पवार तुम्हाला विनंती करेल की हा कार्यक्रम झाल्यानंतर 20-25 मिनिटं जादा लागली तर लागू दे साहेब, परंतु ह्यातल्या वेगळ्या वेगळ्या प्रत्येक माणसाचा प्रश्न वेगळा आहे. यातील काही जण हे थेट श्रमिक पत्रकार म्हणून काम केलेलं नाही, काहींनी वेगळ्या वेगळ्या भूमिका त्या त्या दैनिक साप्ताहिकामध्ये पार पाडलेल्या आहेत. त्यांच्या मनातल्या ज्या शंका आहेत या फोनवरून कदापि दूर होत नाहीत. त्यामुळे हा कार्यक्रम झाल्यानंतर फार मी पण माझं भाषण लांबवत नाही, समोरासमोर बसूया. कसं आहे, आम्ही इथनं गेल्यानंतर तुम्हाला एक 10 प्रश्न पडायचे आणि तुम्ही मग ते फोनवर सांगायचे आणि त्याची उत्तर ते सांगणार, हे प्रत्यक्षात होत नाही तसं. त्याच्यापेक्षा इथल्या इथं बसून समोरासमोर प्रत्येकानं, मला असं वाटतं मी एवढी सर्व्हिस केली, मी या पदावर होतो आणि मी हे काम केलेलं आहे, माझ्याकडे ही कागदपत्र आहेत, मला मिळू शकतं का, असं थोडंफार आपण डायलॉग करूया. आणि मग येत्या 8 दिवसामध्ये हे जर का स्पष्ट झालं की इथं आता आहेत यांच्या 10 जणांना मिळू शकतं, किमान कागदपत्र केली तयार तर व्यवस्थित, तर या 10 दिवसातच ती कागदपत्र पूर्ण करून घेऊया. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात आमची कोल्हापूरची बैठक होईल 3 जिल्ह्याची, आणि त्याच्यानंतर 12 आणि 13ला छत्रपती संभाजीनगरमध्ये राज्याची बैठक आहे. आणि आम्ही एकदा कोल्हापूरला मंजूर केले नंतर तिकडे राज्याच्या बैठकीत तुम्हाला अडचण येणार नाही. परंतु म्हणून म्हटलं मी या सगळ्यामध्ये हा आता कार्यक्रम झाल्या झाल्या आपण हा संवादाचा थोडा कार्यक्रम ठेवून व्यक्तिगत संवाद साधून त्यामध्ये अधिस्वीकृती कशी देता येईल. अधिस्वीकृती दिल्यानंतर सुद्धा फार मोठे त्याच्यामध्ये लाभ आहेत अशातला भाग नाही. महाराष्ट्रातील शासकीय विश्रामगृहामध्ये तुम्हाला 15-20% रक्कम म्हणून ती मिळू शकतात, किंवा महाराष्ट्राच्या ST बसचा प्रवास मोफत आहे. यामध्ये मी एक अशी करून ठेवलेली आहे, मी जर का कोल्हापूरहून अक्रेडिटेशन कार्ड दाखवून मोफत सुविधा आजऱ्याला जायचं म्हटलं तर मला कागलचा टोल नाका ओलांडल्यानंतर आलूर संपेपर्यंत भाडं भरावं लागतं, महाराष्ट्राची गाडी असली तरी. हे आम्ही मागच्या राज्य बैठकीत सांगितलं, अहो महाराष्ट्राची गाडी आहे, रस्ता कर्नाटकचा आहे, तुम्ही म्हणून आमच्याकडे पैसे कशाला घेताय? म्हणजे हक्क काय कर्नाटकचा पैसे घ्यायचा की रस्ता आमचा मधला आहे म्हणून, परंतु पैसे आमच्याकडनं घेते महाराष्ट्र शासन. त्यामुळे जे काय 100 रुपये तिकीट आहे आजऱ्याला जायला, त्यातले 30 रुपये मला मध्ये भरावे लागतात कागल टोल नाक्यापासून आलूरपर्यंत. आमची मागणी आहे राज्याच्या कमिटीला, मागच्या बैठकीत सुद्धा मांडली आणि मी आग्रहानं पुढच्या बैठकीत मांडतो की जिथं जिथं महाराष्ट्राची ST जाते तिथं तिथं अधिस्वीकृतीधारक पत्रकारांना प्रवास हा मोफत असावा, अशी ती मागणी आपण आग्रही करणार आहोत. आज येतानाही अध्यक्षांशी या संदर्भात बोलणं झालेलं आहे आणि म्हणून आपण या ठिकाणी आम्हाला बोलवलं. आणि सगळ्यात महत्वाचं, शापूरकर साहेब ज्या पद्धतीनं अहवाल वाचत होते, मला वाटत नाही महाराष्ट्रातल्या मोजक्याच पत्रकार संघांनी अशा पद्धतीचं वैविध्यपूर्ण असं काम केलेलं आहे. नागपूर सारख्या प्रेस क्लबची गोष्ट साहेब वेगळी आहे, कारण गडकरींपासून फडणवीसांच्या पर्यंत जे ताकदीचे नेते जेव्हा एकत्र येतात आणि ते प्रेस क्लबच्या पाठीशी राहतात तेव्हा मग 11 मजली नवीन बिल्डिंगचं प्लॅनिंग सुरू होतं. त्यातले वरचे 9 मजले 5 स्टार हॉटेलसाठी द्यायचे आणि खालचे 2 मजल्यामध्ये पत्रकार संघानं काम करायचं आणि मग पत्रकारांच्या कल्याणाची योजना राबवायच्या, हे सगळं तिथे शक्य होतं. परंतु आम्हाला सुद्धा हे कोल्हापूरमध्ये शक्य झालेलं नाही. महापालिकेच्या एका कामगार भवनच्या 2 खोल्यांमध्ये आमचा तिथला स्थानिक पत्रकार क्लब काम करतोय आणि इथे तर काय शासनाचं यांच्यावर फारच प्रेम आहे, त्यामुळे तो विषयच नाही. परंतु तरीही हेमा मालिनींच्या कार्यक्रमापासून ते सुधा चंद्रन यांचा पहिला शो ठेवेपर्यंत या सगळ्या कष्टातून ही वास्तू इथे उभारलेली आहे. परंतु एकूणच बेळगाव आणि परिसरातील अनेक क्षेत्रातील मान्यवरांची नावं ऐकल्यानंतर खरं म्हणजे बेळगावसारख्या ठिकाणी सुसज्ज असं पत्रकार संघाचं कार्यालय, छोटा हॉल, 250-300 माणसं बसतील एवढा आणि एक चांगल्या वातावरणातलं एक संकुल असावं असं स्वप्न खरं म्हणजे मला पण पडतंय, परंतु त्याची पूर्तता करण्याची जे काम आहे सोपं नाही. तरीही शापूर साहेब, तुमच्या पिढीला काही तरुण मुलं जर का आली आणि तुम्ही जर का पाठपुरावा सुरू ठेवला तर कोल्हापूरला पालकमंत्री प्रकाश आबिटकर असो किंवा वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ असो यांच्या माध्यमातून किंवा आपण पत्रकार परिषदेचं आता काम करत आहात या माध्यमातून एकीकडे महाराष्ट्र शासन सीमा भागातल्या 850 गावांसाठी वेगवेगळ्या योजना जाहीर करत असताना बेळगावच्या पत्रकार संघासाठी काही करता येईल का यासाठी नव्याने प्रयत्न सुरू करायला हरकत नाही असं मला वाटतं. टाके साहेबांनी पाठपुरावा हा शब्द जाणीवपूर्वक वापरलेला आहे. जग एकीकडे त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं जो तो माणूस पळत असताना माझं काम जर का असेल तर मीच त्याच्या पाठीमागे लागलं पाहिजे. त्या पद्धतीनं तुमच्यासह तुमच्या काही तरुण कार्यकर्त्यांनी यासाठी जर का चंग बांधला तर काही गोष्टी आपण पुढे घेऊन जाऊ शकतो असं मला वाटतं. आपण आज 1 ऑगस्ट या निमित्तानं आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आदर सत्कार केला, तुमच्याशी संवाद साधण्याची संधी दिली, त्याच्याबद्दल मी आपल्या संघाच्या मनापासून आभार मानतो आणि थांबतो.